हे काय आणलंय बघू. अरे वा वा, डॉमिनोज.
हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, आज आहे पिझ्झा पार्टी. झोपेतून उठून बसवलं याला, झोपला होता. <laughs> तर हे बघा, हमने क्या क्या ऑर्डर किया है. 1 2 3, सेम आलं काय?
टू सेम आले.
पैसे.
फोर. काय काय सांगितलं होतं?
त्यांनी एक सेम दिलंय.
हे तर तीन सेम आहेत. 1 2 3 और
हे बरोबर आहे. सेम दिलं.
कॅप्सिकम. 1 2 3 4. हे काय आहे ते नवीन?
गार्लिक ब्रेड आहे, तुम्हाला खायचं होतं ना?
हा, हे असते काय गार्लिक ब्रेड. मग कौन से खुशी में?
हा,
कौन से खुशी में पिझ्झा पार्टी?
काय नाही, लय दिवस झालं आपण पिझ्झाच खाल्लेला नाहीये, बाकी सगळं खातोय जगदुनिया.
<laughs>
नाही का?
आणि हे चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स,
हा कोणता खातो? कोणता खातो?
ऑर्गॅनो सीझनिंग.
हा,
शूटिंग संपली का?
तर चला मित्रांनो, या खायला मस्त. हा बघा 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 तुमच्या पण. खा. हे पाहिजे का? खाऊन बघ. चला आता हे खाऊन टाकूया सगळं आपण. तर बिटून इथं स्टार्ट केलेलं आहे, ते बघा.
चला मग,
चला ठेवा,
बाय
बाय. आम्हाला खाऊ द्या, तुम्ही पण खावा तुमच्या घरी.